Good evening all of you, welcome back to our channel. तर आज विचार चाललेला आहे पॉटलॉकचा. सो त्यासाठी माझ्याकडे आलेलं आहे मुगाची उसळ आणि चपाती आणि भाकरी. म्हणजे थोडं थोडं चपाती करायचं आणि थोडंही भाकरी करायचं आहे. म्हणजे एका कुणाकडे जरी दिलं ना चपाती आणि भाकरी तर खूप लोड होतं. सो विचार केला की सगळ्यांनी थोडं थोडं भाकरी आणि चपाती करू. सो आता मी मुगाच्या उसळची तयारी करत आहे. चला let's go, पटकन बनवू. इथे मी तेल घेतलेलं आहे, 3 ते 4 टीस्पून घेऊ शकता, कारण ॲक्च्युली 1/2 kg तर डाळ आहेच. सो त्यासाठी तेलाचं प्रमाणही जास्तच असेल, पण थोडंसं मी कमी घेतलेलं आहे, कारण 10 ते 12 लोकांसाठी मी भाजी बनवत आहे. प्लस आपल्याबरोबर दाल तडकाही आहे. माझी फ्रेंड आहे पूजा, तर ती बनवत आहे दाल तडका आणि मी मुगाची उसळ बनवत आहे. आणि उसळ ही खूप सुकी बनवत नाही आहे, त्यामुळे ग्रेव्ही टाईपमध्ये असेल. तर तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली, जिरं टाकली आणि छान तडतडली की त्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे. 2 कांदा घेतलेला आहे इथे. आणि नंतर ह्यामध्ये कढीपत्ताही तुम्ही घाला, जर आवडत असेल तर घाला, नसेल तर कढीपत्ता ऑप्शन आहे, त्यामुळे कढीपत्ता नाही घातला तरीही चालेल. नंतर मी इथं 3 टोमॅटो घेतलेला आहे, मीडियम साईजमध्येच आहे तेही, कारण छान कांदा आणि टोमॅटो शिजलं गेलं ना तर भाजीला खरंच एक छान टेस्ट येते. कारण ॲक्च्युली मुगाची उसळ ही सुकी भाजीही करता येते, बट आपल्याला दाल तडका असल्यामुळं ॲक्च्युली मी विचार केला की थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये करू, म्हणजे कसं की चपातीबरोबरही आपण खाऊ शकतो आणि भाकरीसोबतही खाऊ शकतो, दोन्हीसाठीही उत्तम आहे. सो त्यामुळे ग्रेव्ही टाईपमध्ये थोडंसं करत आहे. आणि हिंग थोडंसं मला लेट झालं घालायला, तेलामध्ये तुम्ही हिंग घातला तर स्मेल अतिउत्तम येतो, छानच येतो. नंतर ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चटणीही घालू शकता. मी इथं 2.5 चटणी घातलेला आहे टीस्पून. जरासं तिखट मी केलेलं आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तिखट घालू शकता. आणि अशा पद्धतीने छान शिजू द्या. आणि हे शिजण्यासाठी ना की थोडंसं यामध्ये मीठ घाला, त्यामुळे पटकन शिजलं जातं. हळदही घातला तरी चालेल, कारण थोडीशी कलर छान येतो, बट मी इथं घातलेलं नाही आहे. आणि नंतर ना बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ घाला, त्यामुळे छान अशी बाइंडिंगही राहील त्यामध्ये. जास्त घालू नका, कारण जास्त घातले की चवीला फरक होण्याची शक्यता आहे. सो थोडंसंच घालू शकता तुम्ही इथे. अशा पद्धतीनं छान शिजू द्या आणि थोडंसं ह्यामध्ये पाणी घाला. पाणी घातल्यामुळं काय होतं की एकजीव होऊन जातो आणि आपल्याला वरून मूग घालणार आहे ना तर ते ना वेगवेगळं होणार नाही, त्यामुळे एकत्रच होऊन जाईल. मी 4 ते 5 तास आधी मूग मी भिजत घातलेले होते आणि नंतर ना एकच शिटी दिली.
जास्त शिटी देऊ नका, कारण ॲक्च्युली खूप बारीक झालं ना तर ते उसळ होणार नाही आहे, पिठल्या टाईपमध्ये होऊन जाईल ते. त्यामुळे एकच शिटी द्या आणि अशा पद्धतीनं उसळ हवी ती शिजल्यांवरती, त्यामुळे छान ही जास्त शिजू देऊ नका. अशा पद्धतीने मी एकच शिटी देऊन घेतलेली आहे. आणि नंतर हे भाजी आपल्याला छान उकळी आले ना तर त्यामध्ये हे पूर्ण डाळ आपण त्यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने घालून घ्या. ॲक्च्युली काय झालं की पॅन थोडंसं मला छोटं झालं, त्यामुळे मी दुसऱ्या एका पॅनमध्ये काढून घेतलं मोठ्या पातेल्यांमध्ये. आणि वरून आपल्याला लसणाचा तडका द्यायचा आहे. ही एक वेगळी पद्धत आहे, बट भाजी खरंच खूप अतिउत्तम होते. तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मोहरी टाकली, जिरं टाकली आणि छान असं लसूण ठेचून घाला. त्यामुळे लसणाची फोडणी दिली ना तर भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. आणि ह्यामध्ये थोडंसं मी हिंग घातलं, कारण ॲक्च्युली मी आधी तेलात हिंग घातलेलं नव्हतं, विसरलेली, त्यामुळे यामध्ये थोडंसं मी हिंग घातले आणि नंतर ना छान असा वरून तडका द्यायचा आहे. खरंच भाजी खूप छान होते, टिफिनसाठीही खूप भारी आहे ही भाजी, तुम्ही बनवू शकता. मी 1/2 kg डाळ घेतलेला आहे, त्याचा हा प्रमाण आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्येही तुम्ही घेऊ शकता. फक्त चटणी, मीठ आणि गरम मसाला वगैरे छान असा घाला, त्यामुळे भाजीही खूप छान अतिउत्तम होऊन जाते. वर थोडंसं कोथिंबीर घाला, गार्निशिंगसाठी होऊन जाईल आणि नंतर त्याचा स्वादही खूप छान येतो. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही पॉटलॉकसाठी वाकडमध्ये होतं, सो त्यासाठी आम्ही निघालो. मी चपाती, भाकरी आणि उसळ करून घेतलेले होते. सो श्रीषाला तिथे पोचल्यावरती असा हट्ट होता की मीच घेणार वगैरे, पेलतही नव्हतं, बट तिला जायचंच होता. सो चला, मस्त असा पाणीपुरी सुरुवातीला मुलांसाठी पार्टी होती आणि पहिला पाणीपुरी एन्जॉय करू आणि नंतर ना मस्त असं सगळेजण जेवण करू. पहिला मुलांना दिलं, जेंट्स लोकांना दिलं आणि मग नंतर आम्ही लेडीज सगळे बसलो. आणि ॲक्च्युली कसं असतं की मला एक सांगायचं विसरलं की आपल्याला नाही जमणार असा जर विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल आहे. तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला जरूर सांगा. Thanks for watching.